आदर्श तो घेऊन आम्ही सगळ्या राजकारण्यांनी पुढे चाललं पाहिजे हाच आम्ही संकल्प केला.
बिलकुल जी. सर, आजच्या दिवशी खऱ्या अर्थानं आपण पाहतो की देशाचं भारतीय संविधानाचा अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या संविधानाला आपल्या सगळ्यांना हक्क अधिकार दिले, तरी आजही पंच्याहत्तर वर्षामध्ये संविधान ग्रासरूट लेवलपर्यंत त्याचं अवेअरनेस झालं काय, काय वाटतं?
आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी संविधान भवन बांधण्याचा निर्णय महायुतीच्या सरकारने घेतलेला आहे.
जी.
राज्याचा मराठी भाषेचा मंत्री म्हणून हे संविधान उच्च व तंत्रशिक्षण विभागाला बरोबर घेऊन प्रत्येक शाळेमध्ये पोहोचवण्याचा आमचा मानस आहे आणि संविधानावर देखील परीक्षा झाल्या पाहिजे, त्याच्यातनं मुलांना संविधान कळलं पाहिजे, हा देखील आमचा प्रयत्न राहणार आहे.
बिलकुल. जी. वा. जी.
परंतु मला इथं राजकारण करायचं नाही, परंतु ज्यात राहुल गांधींनी ट्विट केलं संविधानाच्या बाबतीमध्ये की संविधान खतरे में है, तो राहुल गांधी खतरे में है, संविधान खतरे में नहीं है.
जी. जी.
कारण शेवटी संविधान
अत्याचाराची जी काही मालिका आहे, लहान लहान मुलीवरती अत्याचार होत आहेत, ते वाढत आहेत. बेटी बचाव बेटी पढाव.
ही दुर्दैवी ही दुर्दैवी बाब आहे.
हम्म.
त्याच्यामध्ये पोलिसांनी अतिशय चांगल्या पद्धतीची भूमिका घेतली पाहिजे, कडक कारवाई केली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ह्या सगळ्या गोष्टी नेल्या पाहिजे आणि पीडित महिलेला किंवा पीडित मुलीला तातडीनं न्याय मिळवून दिला पाहिजे.
जी.
हा झाला न्यायाची बाब, परंतु असं घडणारच नाही, इतकं कडक भूमिकाही पोलिसांची असते.
बिलकुल. होय. युवकांना उद्योग व्यवसायाच्या संदर्भात आणि रोजगाराच्या संदर्भात काय आव्हान असेल?
आपल्याला कल्पना असेल की या तीन साडेतीन वर्षामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र देशात नंबर वन आहे.
बर.
तो पूर्वी साडेतीन वर्षापूर्वी किती नंबरला होता, काय होता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
जी. हम्म.
त्याच्यामुळं एफ डी आयमध्ये महाराष्ट्र नंबर वनला असल्यामुळं बेरोजगारी देखील दूर करण्यामध्ये महाराष्ट्र हा नंबर वन आहे.
जी, ओके. तर.
नाही, संविधान हे गांधींनी खतरेमध्ये आणलेलं आहे, त्यामुळे त्यांनी संविधानावर बोलण्याची काही आवश्यकता नाही. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब संविधानच मस्तकी लावून काम करतात, त्याच्यामुळे संविधानाबद्दल आम्हाला नितांत आदर आहे आणि संविधानाबद्दल कोणी जर चुकीचं करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही संविधान मानणाऱ्या लोकांबरोबर रस्त्यावर उतरू, ही आमची भूमिका आहे.
काल भाजप DevendraFadnvis च्या कार्यक्रमामध्ये मंगल प्रभात लोढा यांनी वक्तव्य केलं. काय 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 मुंबईचे महापौर जे आहे ते भाजपचंच बनतील असं वक्तव्य मंगल प्रभात लोढा यांनी केलेलं आहे.
मंगल प्रभात लोढा हे माझ्यासारखेच मंत्री आहेत, ते काय भाजपचे निर्णय घेणारी व्यक्ती नाही. जसं मी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो तसं ते देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करतात. आणि निर्णय घेतल्यानंतरच कारवाई होणार आहे. ते मंगल प्रभात लोढांच्या म्हणण्याला किती महत्त्व आहे मला माहिती
आज तुम तुमच्या हातात जरी संविधानाचं पुस्तक जरी असलं तरी देखील असं भा भा भाजपने किंवा भाजपच्या गटाने निवडणूक आयोगावरच्या मदतीने मतदार यादीमध्ये घोळ केला असा देखील विरोधकांचा आरोप आहे.
आहे. त्याच्यामध्ये संविधानाचा काय विषय?
पण संविध संविधानाने जे निवड
पहिली गोष्ट अशी आहे, संविधान हे संविधान आहे.
मोबाईल मोबाईल मोबाईल
संविधान आणि मतदारांची यादी, संविधान आणि राहुल गांधी वोट चोरी म्हणतात त्याचा काडी मात्रही संबंध नाही.
हां.
आम्ही सगळे संविधानाला मानणारे आहोत आणि संविधान जे सांगेल, संविधानानं जे सांगितलेले त्याची अंमलबजावणी करणार आहोत.